नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मस्त एकदम गावठी कोवळी वांगी होती, तर मस्त आपण भरलेलं वांगं बनवणार आहोत. एकदम टेस्टी लागतं आणि झटपट होतं, कमी साहित्यामध्ये तयार होतं. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, आता कसं थंडीचे मस्त अशी हिरवीगार कोवळी वांगी येत आहेत बाजारात, तर नक्की मैत्रिणींनो करून बघा ही रेसिपी, एकदा मस्त लागते, एकदम झटपट होते. आपण टिफिनसाठी किंवा जेवणासाठी बनवू शकतो सुकी वांगी. तर मी काय काय साहित्य वापरलेलं आहे त्याच्यामध्ये आणि थंडीच्या दिवसात कसं शेंगदाणे तिळाचा वापर करायचा, तर कशी बनवली, तर चला आपण बघूया. तर इथे बघा, मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. शेंगदाणे मस्त असे कमी गॅसवर भाजायचे. त्यानंतर मी साल काढून घेतलेले, पूर्ण साल काढून घेतून मिक्सरला जाडसर ठेवायचे, एकदम बारीक कूट नाही करायचा, थोडेसे जाडसर ठेवायचे. याच्यामध्ये तुम्ही तिळाचा पण वापर करू शकता. तर मी फक्त शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर मी धनाजिरा पावडर टाकून घेतलेली आहे, हळद टाकलेली आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि आपला जो घरगुती मसाला असेल किंवा तुमच्याकडे गरम मसाला असेल त्याचा पण तुम्ही ते वापर करू शकता. तर आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो मी टाकून घेत आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. वांगी मस्त काटेरी वांगी होती मस्त. आणि इथे टेस्ट वाढवण्यासाठी मी कस्तुरी मेथीचा वापर केलेला आहे. तर कस्तुरी मेथी जराशी चुरून त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे मी. आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, धना जिरा पावडर, आपला कोणताही घरगुती मसाला असेल तो, हळद, मीठ, कस्तुरी मेथी टाका. याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकू शकता तुम्ही, पण मी कोथिंबीर नंतर टाकते. आता सगळं ज्या वस्तू टाकल्या आहेत व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या व्यवस्थित. आणि वांगी काटे काढून, तर वांग्यांची मी काटे काढून घेतलेले आहेत आणि मस्त फोडी केलेल्या आहेत. एकदम कोवळी वांगी होती. आणि मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं त्याचं. आणि आपल्याला हा मसाला मैत्रिणींनो वांग्यामध्ये भरपूर असा भरायचा आहे. तर आपल्याला सगळ्या जिन्नस आपण ज्या वस्तू त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आणि आपल्याला भरून असा पूर्ण दाबून असा वांग्यांमध्ये मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. खूप मस्त लागतात, नक्की सुकी वांगी करून बघा. आणि हवं तर तुम्हाला थोडी तुम्ही रस्सा पण याला धरू शकता किंवा एकदम सुकी नुसती वाफेवर तशी पण छान लागते. पण मी थोडंसं पाणी टाकलेलं भातासोबत खायचं होतं म्हणून. तर इथे पूर्ण मसाला मी वांग्यांमध्ये भरून घेत आहे मैत्रिणींनो. तर नक्की नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा ही रेसिपी शेंगदाण्याचा कुटाचा वापर करून. तर इथे आपल्या सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता मी फोडणी देते मैत्रिणींनो. तर कढई ठेवून घेतलेली, तेल टाकायचं, तेल थोडं जास्त टाकायचं, छान लागतात गरम गरम भाकरीसोबत करून बघा तुम्ही, बाजरीच्या भाकरीसोबत. आता कसं थंडी चालू झाली आहे तर नक्की बाजरीच्या भाकरींचा म्हणजे जेवणामध्ये बाजरीची भाकरी बनवा तुम्ही. मेथी आता भाज्या पण भरपूर बाजारामध्ये आलेल्या आहेत.
तर कढई ठेवली, तेल टाकलेले, तेल थोडं जास्त टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची मैत्रिणींनो आणि जिरं. जिरं मोहरीची, आपल्याला कांदा टोमॅटो काही टाकायचा नाही. जिरं मोहरी मस्त तडतडून द्यायची तेलामध्ये. मोहरी तेलामध्ये फुटली गेली पाहिजे, नाहीतर दाताखाली आली तर कडवट लागते. आपल्याला मोहरी मस्त तेलामध्ये फुटून द्यायची, जिरं किंचित ब्राऊन होऊन द्यायचं. तर इथे ते जिरं मोहरी परतून घेते मी तेलामध्ये. तर बघा, जिरं मोहरी मस्त आपली तडतडली तेलामध्ये. आता आपण जो वांग्यांमध्ये मसाला भरलेला होता ती वांगी टाकून घ्यायची आहेत आपल्याला. तर ते तेल उडायची भीती असते, हळूच टाकायची तर आपल्याला वांगी तेलामध्ये. तर इथे बघा किती मस्त अशी कोवळी वांगी आहेत, कलर पण वांग्यांचा मस्त आहे. तर तेलामध्ये आता टाकून घेतलेली आहे मी आणि 1 मिनिटासाठी आपल्याला तेलामध्ये ही वांगी परतून घ्यायची मैत्रिणींनो. तर आपल्याला 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर मी ते तेलामध्ये वांगी टाकून घेतलेली आहे. तर बघा, आता परतून घ्यायची आहे आपल्याला, खालीवर करायची आहेत वांगी. तर इथे परतून घेत आहे मी वांगी. मस्त काटेरी वांगी होते, काटे काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि वाफेवर लगेच शिजल्या जातात. आणि आपण जो शेंगदाणे मसाले वगैरे सगळे मिक्स केलेले होते, आपला तो कूट उरलेला होता मैत्रिणींनो, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे वरून. एक साईडला मी कोमट पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता परत एकदा आपण जो शेंगदाण्याचा कूट सगळं टाकलेलं आहे, कसुरी मेथी नक्की टाका, म्हणजे कसुरी मेथीने ना मैत्रिणींनो खूप छान असा कोणती पण आपण भाजी बनवतो ना, खूप छान सुगंध येतो त्याने, एकदम वेगळाच फ्लेवर येतो, खूप छान लागतं. नक्की कस्तुरी मेथीचा पण वापर करत जा जेवणामध्ये. बटाट्याची चटणी बनवली, भेंडी बनवली सुकी, त्याच्यामध्ये वरून टाकत जा तुम्ही. तर इथे बघा मिक्स करून घेतलेले, शेंगदाण्याचा कूट टाकलेला होता तो मिक्स करून घेतला आहे मी आणि वरून कोमट पाणी टाकलेलं आहे. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब. वाफेवर शिजून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. बाय.